D M E R विभागामध्ये जे महत्वाचं पद आहे त्यामध्ये अतिशय महत्वाचं पद म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि प्रयोगशाळा सहाय्यक. आता ह्या पदाच्या संदर्भात तुम्हाला मी काय महत्वाची माहिती देणार आहे बघा. त्यामध्ये तर सिलेबस काय आहे तो डिटेल्समध्ये आपण पाहणारच आहोत. त्यानंतर एक्झाम नेमकी कधी होऊ शकते आणि एक्झाम कोण घेणार आहे ह्या सगळ्याच गोष्टी आपल्याला ह्या सेशनमध्ये चेक करायचे आहेत. निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही का सगळं काय आपण या ठिकाणी बघूयात. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. जेही विद्यार्थी ह्या पदासाठी तयारी करतात त्यांच्यासाठी अजून एक आनंदाची बातमी अशी आहे की आरोग्य विभागाच्या ज्या चार हजार पद आहेत त्यामध्ये सुद्धा ह्या पदांची संख्या खूप चांगली आहे आणि सिलेबस सेम आहे. तत्बरोबर या ठिकाणी अजून नगर परिषद, महानगरपालिका ह्यामध्ये जे आरोग्य विभाग आहेत त्यामध्ये सुद्धा या पदांची काय आहे, व्हॅकन्सी आहे. त्यामुळे हे व्यवस्थितरित्या तुम्ही पहा, सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. तर पहिल्यांदा बघा, त्याचा पगार पाणी खूप चांगला आहे, हे डोक्यात ठेवून तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. टोटल प्रयोगशाळा तंत्रज्ञान एकशे एक्क्याऐंशी पद आहेत आणि सहाय्यकची एकशे सत्तर अशी दोन्ही मिळून तीनशे एक्कावन्न पदासाठी हे ऍड आहे. बघा, ऍड मोठी आहे, तीनशे एक्कावन्न पदासाठी हे ऍड आहे, म्हणजे ऍड काय छोटी नाही. आता यामध्ये जर आपण पाहायचं झालं तर याची आपण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल बघा, ज्यामध्ये आपण जनरली नॉन टेक मराठी, इंग्रजी जे जी के आहेत ते पण, आणि जे टेक्निकल घटक आहेत ती सुद्धा, आणि एकत्रित बॅच आहे, म्हणजे याचं सेम क्वालिफिकेशन आहे. जे विद्यार्थी प्रयोगशाळा तंत्रज्ञानाला फॉर्म भरणार आहेत ते सहाय्यकला सुद्धा भरणारच आहेत. त्याच्यामुळे एकाच बॅचमध्ये दोन्ही पदांचा तुमचा अभ्यास होणार आहे आणि एकदम व्यवस्थितरित्या आपण सिलेबस पूर्ण करण्यासाठी इथं आपली पहिल्यापासून यामध्ये खूप मोठी इमेज आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहितच आहे. आता यामध्ये जर आपण पाहायचं झालं की दररोज लाईव्ह असतील, अनलिमिटेड व्ह्यूज असतील, पीवायक्यूचे विश्लेषण घेतलं जातील, जवळजवळ दहा ते बारा मॉक टेस्ट घेतल्या जातात संपूर्ण सिलेबसवरती, अशी बॅच सुद्धा आहे. आणि जॉईन करण्यासाठी सत्तर अडोतीस एकशे पंचावन्न दोनशे पंचावन्न वरती कॉल करा, स्क्रोलवरती नंबर दिलेला आहेच. तदनंतर पुढे ह्याचं क्वालिफिकेशन तुम्हाला माहितच आहे बघा, प्रयोगशाळा सहाय्यक आणि प्रयोगशाळा जो तंत्रज्ञान आहे दोन्हीसाठी सेम क्वालिफिकेशन आहे. एक तर तुम्ही bachelor of pharmaceutical technology in laboratory हे एज्युकेशन पाहिजे, काय बॅचलर डिग्री पाहिजे, कशामध्ये, पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी, फार्मास्युटिकल झालं माझ्याकडे काय, paramedical technology in laboratory or B S C in paramedical technology हे एज्युकेशन पाहिजे, बीएससी डिग्री ह्यातून असावी. जर नसेल, जर ह्यातून डिग्री नसेल तर बीएससी फिजिक्स असावं, बीएससी केमिस्ट्री चालते, बीएससी बायोलॉजीही इथं चालते, बा बीएससी फिजिक्स चालतं, बीएससी केमिस्ट्री, बीएससी बायोलॉजी. आता हे स्पेशलायझेशन शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये आहे, पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आहे, पण असं स्पेशलायझेशन बीएससीला मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये काय युनिव्हर्सिटीमध्ये नाही. तर डिग्रीला तुमच्या लास्ट इयरला यापैकी कोणताही एक विषय असेल तरी सुद्धा तुम्ही याला काय आहात, पात्र आहात. परंतु त्याच्याबरोबर तुम्हाला काय पाहिजे, diploma or certificate in laboratory, म्हणजे थोडक्यात त्याच्याबरोबर तुमचं काय पाहिजे, डीएमएलटी असावं. अर्थात हे डीएमएलटी सर्टिफिकेट जे आहे हा जो महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल ऍक्ट दोन हजार अकरा नुसारचं सर्टिफिकेट असावं. आणि याच्याबरोबर प्राधान्य दिलं जाईल, कशाला, अनुभवाला प्राधान्य दिलं जाईल, प्राधान्यच दिलं जाईल असं म्हटलं जाणार गेलेलं नाही. म्हणजे ध्यानात घ्या मी काय म्हणतोय ते, असेल तर चांगलंच आहे अनुभव, नसेल तर काय हरकत नाही. सेम क्वालिफिकेशन इथं आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्या, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरता बॅचलर ऑफ सायन्स बा बीएससी व डिप्लोमा सर्टिफिकेट लॅबोरेटरी ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे बीएससी तुम्ही कशातूनही करा, बघा इथं तर पर्टिक्युलर सांगितलं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, पण बीएससी मायक्रोबायोलॉजी अलाउड आहे का? आहे, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपण पाहतो कोणतंही बीएससी असो तुमचं, हे बीएससी अलाव केलं जाणार, काय शंका नाही. म्हणजे बीएससी बायोटेक्नॉलॉजी येस चालणार आहे, परंतु त्याच्याबरोबर तुम्हाला काय पाहिजे, डीएमएलटीचं सर्टिफिकेट असावं. म्हणजे का का करतात असं, असे जर कॅन्डिडेट नाही मिळाले तर मग खाली बीएससी वाले घेतात, पण सरसकट यांनी ऍड पासून तुम्ही फॉर्म भरू शकता. बीएससी केलेला विद्यार्थी विथ डीएमएलटी असेल तर हे विद्यार्थी इथं पात्र आहेत. आता याचा सिलेबस तुम्हाला माहिती माहित असेल तर याला सेक्शन आहेत बघा, साठ चाळीस असा सेक्शन राहतो. काय साठ चाळीस, याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाही, एक्झाम टीसीएस कंपनी घेणार आहे, बरोबर आहे. हे हे मुद्दे लक्षात घ्या. याला काय आहे, पंधरा प्रश्न तुम्हाला इथं जे विचारले जाणार आहेत हे पंधरा प्रश्न तुम्हाला इंग्रजीवरती पंधरा प्रश्न, मराठीवरती पंधरा प्रश्न, जीएस जी के वरती पंधरा प्रश्न, आणि या ठिकाणी आपण पाहतो ज्यामध्ये आपण बुद्धिमत्ता म्हणतो ह्याच्यावर पंधरा प्रश्न, प्रत्येक प्रश्न दोन मार्काला, जवळजवळ साठ प्रश्न एकशे वीस मार्काला इथं विचारले जाणार आहेत नॉन टेकचे. आता यामध्ये काय आहे, जनरल ग्रामर, जनरल आपण पाहतो व्होकॅब्युलरी इंग्रजीची पण आणि मराठीची पण. जीएस जी के मध्ये इंडियन हिस्ट्री आहे, इंडियन जिओग्राफी आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे.
थोडंसं सायन्स आहे, नो प्रॉब्लेम. आता यामध्ये टेक्निकल सब्जेक्ट बघा काय आहेत. तर ही जी पोस्ट आहे या प्रयोगशाळा तंत्रज्ञान आहे. ह्यामध्ये basic science, biochemistry, microbiology, pathology, mycology, serology, haematology, clinical pathology, blood banking, immunology, histopathology, molecular biology. आता इथं तुमची पंचायत काय होते तुम्हाला सांगतो. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांना बॅच का करावी ह्याचं एक बेसिक रिझन तुम्हाला सांगतो. आता मायकॉलॉजी ह्याच्यावर अख्खी पीएचडी होती, अख्खी पीएचडी याच्यावरती होती, लक्षात घ्या. मग आता तुम्ही नेमकं वाचायचं कशाला? का डिग्री सब्जेक्ट आहे ना microbiology, B S C microbiology, M S C microbiology, direct एवढा मोठा सब्जेक्ट आहे. मग यातला नेमका तुमच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे हे जे सॉर्ट आउट करून मोठमोठ्या बुक्स मधून काढणं ह्याच्यासाठी बॅच करावं लागते. म्हणजे ह्याच्यासाठी तुम्हाला गायडन्सची गरज असते, हा मुद्दा लक्षात घ्या. आता इथं जरी गेलं तुम्ही तर प्रयोगशाळा सहाय्यक हे पंधरा मराठी, पंधरा इंग्रजी, पंधरा जी एस जी के आहेत, पंधरा बुद्धिमत्ता गणित आहेच आहे प्रश्न. आता याचा टेक्निकल बघा, type of test done in medical laboratory, म्हणजे एक्झॅक्ट जे डीएमएलटी ला जसं चालतं, equipment use in medical lab, housekeeping and cleaning cleanness of laboratory, त्यानंतर method of clinical disinfection, method of sterilization and lab equipment, त्याच्याबरोबर आपण पाहतो how is the blood sample was taken, त्यानंतर how is the labelling of sample done. हे म्हणजे बेसिक प्रॅक्टिस जी चालती ब्लड चेकिंगची बेसिक प्रॅक्टिस आहे ना, स्टरिलायझेशन असेल, डिसइन्फेक्शन डिसइन्फेक्ट करायचं असेल असेल त्यानंतर तुमचं ब्लड घेतलं किंवा सॅम्पल घेतलं त्याच्यावर लेबलिंग करणं असेल का तर हे जर त्याला त्याचं त्याला होणे, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्या तुम्हाला माहिती लागतात. बरं, हे माहिती ठेवून त्याच्याबरोबर हे पण माहिती ठेवली तर तुम्ही दोन्ही पोस्टसाठी पात्र आहात. का तर येत्या आरोग्य विभागामध्ये एका पद जास्त असू शकतं, एखादं कमी असू शकतं. आज इथं दोन्ही सेम पद आहेत आणि म्हणून प्रॉपररित्या तुम्हाला एक लक्षात घ्या, साधारणतः आजपासून तीन ते चार महिन्यांनी एक्झाम होईल. नऊ जुलै लास्ट फॉर्म भरायची डेट आहे, तोपर्यंत ही लेक्चर्स वगैरे तुमची पूर्ण होऊन कम्प्लीट सिलेबस पेपरला जाऊन बसण्या एवढा करणं हे आवश्यक बाब आहे, ते आपल्याला करायचं आहे. चालेल, हे तुमच्या व्यवस्थितरित्या लक्षात आलं असेल तर या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.